सुंदर नाजूक नार ग सुंदर नाजूक नार पहिल्याने पहिल्याने गरोदर पहिल्याने पहिल्याने गरोदर. हिला खाऊ वाटले केक ग खाऊ वाटले केक महिने महिने झाले एक. हे सुंदर नाजूक नार ग सुंदर नाजूक नार पहिल्याने पहिल्याने गरोदर. हिला खाऊ वाटले लोण ग खाऊ वाटले लोण महिने महिने झाले दोन. हे सुंदर नाजूक नार ग सुंदर नाजूक नार पहिल्याने पहिल्याने गरोदर. हिच्या साडीला पिन ग साडीला पिन महिने महिने झाले तीन. हे सुंदर नाजूक नार ग सुंदर नाजूक नार पहिल्याने पहिल्याने गरोदर. हिला खाऊ वाटले खार ग खाऊ वाटले खार महिने महिने झाले चार. हे सुंदर नाजूक नार ग सुंदर नाजूक नार पहिल्याने पहिल्याने गरोदर. हिला पिऊ हिला खाऊ वाटले कात ग खाऊ वाटले कात महिने महिने झाले पाच. हे सुंदर नाजूक नार ग सुंदर नाजूक नार पहिल्याने पहिल्याने गरोदर. हिला खाऊ वाटले साय खाऊ वाटले साय महिने महिने झाले सहा. हे सुंदर नाजूक नार ग सुंदर नाजूक नार पहिल्याने पहिल्याने गरोदर. हिला खाऊ वाटले भात ग खाऊ वाटले भात महिने महिने झाले सात. हे सुंदर नाजूक नार ग सुंदर नाजूक नार पहिल्याने पहिल्याने गरोदर. हिला महिने झाले आठ ग महिने झाले आठ हिला करा करा थाट माट. हे सुंदर नाजूक नार ग सुंदर नाजूक नार पहिल्याने पहिल्याने गरोदर. हिच्या वटीला गहू ग वटीला खोबर महिने महिने झाले नऊ. हे सुंदर नाजूक नार ग सुंदर नाजूक नार पहिल्याने पहिल्याने गरोदर.